दिनांक 6 जून 2025 छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याचे औचित्य साधून कोलदरे गावामध्ये शिवसंस्कृती प्रतिष्ठानच्या माध्यमातून अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण सोहळा मोठ्या दिमाखात आणि आनंदात पार पडला. या अनावरण सोहळ्यासाठी म्हाडाचे अध्यक्ष व माजी खासदार श्री शिवाजीदादा आढळराव पाटील, कैलासबुवा काळे माजी सभापती आंबेगाव, श्री देवीदासजी दरेकर माजी सदस्य पुणे, माननीय श्री तुकाराम शेठ काळे माजी उपसरपंच घोडेगाव, माननीय श्री सोमनाथ शेठ काळे संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, श्री विनोद कासार हे मान्यवर उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण माननीय खासदार श्री शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. दादांनी महाराजांबद्दल आपलं मनोगतही व्यक्त केलं आणि गावातील युवकांनी मोठ्या जिद्दीने महाराजांच्या पुतळ्याची उभारणी केली त्याबद्दल त्यांचे कौतुक आणि अभिनंदनसुद्धा केले. शिवसंस्कृती प्रतिष्ठानच्या माध्यमातून महाराजांच्या पुतळ्याच्या उभारणीमध्ये गावातील तरुण महिला भगिनी, गाव ग्रामस्थ आणि पाहुण्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. अनावरण सोहळ्याला आलेल्या सर्व पाहुण्यांचे स्वागत कोलदरे गोनवडी गावचे कार्यक्षम सरपंच माननीय श्री तेजसभाऊ शिवाजी काळे यांनी केले. कार्यक्रमाची प्रस्तावना अंधेरी पोलीस स्टेशनचे पोलीस इन्स्पेक्टर श्री महेशभाऊ काळे यांनी केली. आभार श्री शरद शामराव काळे यांनी मानले. पाहुण्यांचा सत्कार झाडाचे एक रोप देऊन प्राध्यापक श्री शरद विजय काळे यांनी केले आणि अनावरण सोहळ्याचे सूत्रसंचालन श्री आशिषभाऊ काळे यांनी केले. सरपंच तेजसभाऊ काळे यांनी सांगितले की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा गावामध्ये उभारण्याचा प्रामाणिक हेतू म्हणजे पुतळा पाहून लोकांना शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची आणि धैर्याची आठवण होईल, त्यामधून त्यांना प्रेरणा मिळेल. त्यांच्या कार्याचा गौरव दर्शवणारा हा पुतळा लोकांना त्यांच्या ध्येयासाठी प्रेरित करेल. अनावरण सोहळ्याचं खास आकर्षण म्हणजे सामर्थ्य ढोल ताशा पथक डोंबिवली हे होतं. याचं सौजन्य दिलं होतं राहुल शरद काळे यांनी. महाराजांच्या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे मूर्तीची उंची 7 फूट 5 इंच अशी आहे, तर मूर्तीचे वजन 700 ते 750 किलो आहे. मूर्ती ही मिश्र धातूमध्ये बनवण्यात आलेली आहे. अनावरण सोहळा अतिशय आनंदात, जल्लोषात आणि विद्युत रोषणाईमध्ये अतिशय दिमाखामध्ये पार पडला. गावातील सर्व महिला भगिनी, ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील मान्यवर या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सरपंच तेजस भाऊ काळे तसेच मित्रपरिवार महेश काळे, महेंद्र काळे, आशिष काळे, विजय काळे, शरद काळे, अनिल नाना काळे, केतन काळे, राहुल काळे, सचिन काळे, सागर काळे, चैतन्य काळे, सतीश काळे, तुषार काळे, रुपेश काळे, अक्षय काळे, रोहित पवार, भगवान काळे, दर्शन काळे, संदेश काळे, मनीष काळे, प्रवीण दरेकर, गणेश दरेकर, अनिल दरेकर, संतोष अण्णा काळे ह्या गावातील युवा वर्गाने या कार्यक्रम पार पाडण्यासाठी मोलाचे योगदान दिले. आपण बातमी पाहत आहात कोलदरे पुणे येथून. संपादक सचिन वायाळ. धन्यवाद.
खाली झुकला.
माझ शिवबाग शिवाच नाव बसला, भीम सोन्याचा सोन्याचा उगला ग, भीम सोन्याचा सोन्याचा उगला ग.
मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी महाराजांच्या मूर्तीचा उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. सर्व ग्रामस्थ पाहुणे मंडळी, आपल्याला विनंती आहे, या ठिकाणी स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
माझं शिवबाग शिवाचं नाव बसला.
कृपया आपण सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे. मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी राष्ट्रपुरुष छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मान्यवरांना.
पुण्यात माऊली रेठीस सावली, गडकोट रावळी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, गणदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.